नमस्कार मित्रांनो, शिवसेनेचा बाप मीच, भाजपच्या बड्या नेत्यांचं वक्तव्य, वातावरण तापलं, शिंदे गट झाला आक्रमक. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहे. भाजप नेते परिणय फुके यांनी शिवसेनेबाबत बोलताना वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. ते भंडाऱ्यातील भाजप कार्यकर्त्यांनी मेळाव्यात बोलत होते. शिवसेनेचा बाप मीच असं फुके यांनी म्हटलं आहे. दरम्यान परिणय फुके यांच्या या वक्तव्यानंतर आता वातावरण चांगलंच तापलं आहे. मोठा वाद निर्णय होण्याची शक्यता आहे. फुके यांच्या या वक्तव्यानंतर शिवसेना शिंदे गटाकडून पत्रकार परिषद घेण्यात आली. फुके यांनी माफी मागावी अन्यथा शिवसेना स्टाईलने उत्तर देऊ असा इशारा या पत्रकार परिषदेतून शिवसेनेने फुके यांना दिला आहे. नेमकी काय म्हणाले होते फुके याकडे आपण थोडं लक्ष देऊया. पोरगा जसा दहावीमध्ये पास झाला, चांगले मार्क मिळाले तर कोणी केलं, पोराने केलं किंवा आईने केलं. काही चांगलं झालं तर कोणी केलं, आईने केलं, आणि काही खराब झालं तर बापाने केलं. त्यामुळे मला हे आता पक्क माहीत झालं की शिवसेनेचा बाप मीच आहे, कारण सगळं खापर माझ्यावर फोडलं. आणि म्हणून या सगळ्या आरोपांवर लक्ष न देता आपणच आपले काम संपूर्ण ताकदीने सुरू ठेवली पाहिजेत. सातत्याने आपलं पक्षवाढीचं काम केलं पाहिजे. आपल्याला एखाद्याने विरोध केला तर आपण ती गोष्ट सर्वांपुढे सांगतो, मात्र जर आपल्याला एखाद्या नेत्याने मदत केली तर आपण ते सांगत नाहीत. पण मी सर्वांसमोर सांगतो आणि आभारही मानतो. मला दुसऱ्यांदा चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधान परिषदेला संधी दिली. दरम्यान फुके यांच्या या वादग्रस्त वक्तव्यानंतर आता मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. शिवसेनेने फुके यांनी माफी मागावी असं म्हटलं आहे, तर दुसरीकडे मात्र शिवसेना नेते दीपक केसरकर यांनी मात्र फुके यांच्या या विधानावर संयमित प्रतिक्रिया दिली आहे. कुणी केलेल्या विधानाला पक्षाचं विधान म्हणून बघता कामा नये, ते माझे मित्र आहेत, परंतु तशी विधान करण्यापासून सर्वांनी संयम राखला पाहिजे. शेवटी युतीचं सरकार आहे, लोकांच्या आपल्याकडून खूप अपेक्षा आहेत, त्यामुळे लोकांची जास्तीत जास्त सेवा आपल्याला सरकारच्या माध्यमातून कशी होईल हे पाहिलं पाहिजे आणि केलेल्या कामाला प्रतिसाद दिला पाहिजे असं दीपक केसरकर यांनी म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.